मी सह्याद्रीचा सभासद असून माझ्यावर अन्यायच झाला आहे. मी स्वतः ऊसतोड करून कारखान्याला ऊस घालवला आहे. मला टोळ्यासुद्धा मिळालेल्या नाहीत, असे कामेरी येथील दिलीप घाडगे यांनी स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेब सह्याद्री परिवर्तन पॅनलच्या प्रचारादरम्यान सांगितले.
दिलीप दत्तू घाडगे मी बोलतो. मी कामेरगावचा रहिवासी असून सह्याद्री सहकार कारखान्याचा सभासद आहे आणि तिथं माझा मी जवळजवळ तीस ते पस्तीस वर्ष झालं सभासद आहे या कारखान्याचा, पण माझ्यावर ते एवढे मोठे अन्याय झाले ते विचारू नका. मी स्वतः ऊस कारखान्याला ऊस तोड करून घालवलेला आहे. तीन तीन एकर ऊस तोडून घालवला, पण शेवटी शेवटी मला टोळ्यासुद्धा मिळाल्या नाही. तर आता माझ्याकडे कोण ऊस नोंद करायलासुद्धा येत नाही किंवा कोण भेटतसुद्धा नाही. आणि आता मला या हटाव लुंगी बजाव पुंगीला हलवायची आहे इथून. तर ही लुंगी कर्नाटकी लोटा घेऊन आली होती इथं, त्या बाप शाळा शिकवायला पोराशी होता, तिथं ते यशवंतराव चव्हाणानं ही आणलेली घाण सगळी काढून टाकूया. तर सगळं सर सर्व सभासदांनी सगळ्यांनी अगदी मनोजदाच्या पाण्याला मदत करून भरघोस मताने विजयी करायचा आहे. एकेकाळी मी स्वतः ऊस तोडला. ऊस लवकर जात नाही, नेत नाही, टोळ्या मिळत नाहीत वेळेवर, काय होत नाही, किती हेलपाटे घाला मग खुदतोड करा, असं करून मी एक वर्ष साडेतीन चार एकर बायका मुलांना घेऊन ऊस तोडला, स्वतः वाहतूक केली आणि कारखान्याला ऊस पोचवला. त्याच्यानंतर आता अलीकडे तर एवढ्या दोन तीन वर्षात माझी कोण भेट बी घेत नाही, काय नाही, आणि माझा ऊससुद्धा नोंद केला जात नाही. ऊसाला कोण विचारायलाच येत नाही. आम्हाला काय कामेरीची जरूर नाही, अमकं नाही तमकं नाही असे सांगून लोक हे करतात, टिकवाटिकवी करतात कारखान्यावरती.
असा वीर हा अवतरला, तसा वैरीच थर थरला, वचनाची राखतो आब. हा मर्द मावळा शिवरायांचा.